राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारने घवघवीत यश मिळवले असून विधानसभा निवडणुकीनंतर आता राज्यात महापालिका निवडणुकीचे वेध लागले आहे. याच पार्श्वभूमीवर आता उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी एक मोठा निर्णय घेतला आहे. eknath shinde आता स्थानिक पातळीवरची पदाधिकाऱ्यांची फळीच बदलण्याच्या तयारीत आहेत. शिवसेना मुंबईत प्रत्येक शाखेतील पदाधिकाऱ्यांची नव्याने नियुक्ती करणार आहे. त्यामुळे पक्षाला मुंबईत नवीन्याने आणि उत्साहाने पालिका निवडणुकीला समोर जाता येणार असल्याची चर्चा आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. शिवसेनेच्या प्रमुख नेत्यांची आज मुंबईत रंगशारदा सभागृहात महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत याबाबतचे निर्णय घेण्यात आले असल्याची माहिती रामदास कदम यांनी यावेळी दिली. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईतील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत संघटनात्मक चर्चा झाली. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीबाबत सुद्धा चर्चा झाली. येत्या तेवीस तारखेला मुंबईच्या बीकेसीमध्ये भव्य मेळावा पार पडेल. या मेळाव्यात शिवसेनेचे सर्व आमदार आणि खासदार यांचा भव्य सत्कार केला जाईल. मुख्य नेते eknath shinde यांच्या हस्ते हा सत्कार होईल. तेवीस तारखेला बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त हा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. मुंबईतील सर्व शाखा प्रमुखांनी सर्व पद रिक्त करून नवीन नियुक्ती केली जाईल अशी माहिती रामदास कदम यांनी यावेळी दिली. तसेच मुलाखती घेऊन तशा प्रकारची नियुक्ती केली जाईल. कोणी कशा प्रकारचं काम केलं याचा आढावा घेऊन समिती नियुक्ती करेल. गिरगाव दादर अशा प्रकारे समिती गठीत केल्या जातील. ज्या समितीला जे नाव योग्य वाटेल ते नाव ती समिती मुख्य नेते eknath shinde यांना कळवेल आणि मग नेते eknath shinde याबाबत निर्णय घेऊन नियुक्ती करतील. असा निर्णय आजच्या बैठकीत झाला असंही रामदास कदम यांनी यावेळी सांगितलं आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.